TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
पुणे सायबर पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नीबाबत एक वादग्रस्त पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने गंभीर गुन्हा दाखल. पुण्यातील निखिल संकपाळ या व्यक्तीने आपल्या एक्स म्हणजेच पूर्वीचे ट्विटर हँडलवरून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नीविषयी एक अत्यंत विवादित, अशोभनीय आणि आक्षेपार्ह पोस्ट केली. ही पोस्ट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. या प्रकरणात ghatanji येथील shaileshverma यांनी तीच पोस्ट अनावधानाने आपल्या एक्स हँडलवरून शेअर ट्विट केली. मात्र ही चूक त्यांच्या लक्षात येताच त्यांनी ती पोस्ट तात्काळ डिलीट करून टाकली. shaileshverma यांनी त्याबाबत पश्चाताप व्यक्त केला आहे आणि स्पष्टपणे सांगितले की ही पोस्ट त्यांनी कोणत्याही द्वेषयुक्त हेतूने किंवा कोणाचा अपमान करण्याच्या उद्देशाने शेअर केलेली नाही. तरीही या प्रकरणात पुणे सायबर पोलिसांनी भारतीय न्याय संहिता 2023 मधील कलम 75(1)(4), 143, 153, 356(2) आणि माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 67 अंतर्गत गुन्हा नोंदवला असून एकूण 4 जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. सर्व आरोपी पुणे सायबर पोलिसांच्या ताब्यात आहेत. shaileshverma यांची भूमिका व पश्चाताप. shaileshverma यांनी जेव्हा लक्षात आले की ही पोस्ट चुकीची आहे, तेव्हाच त्यांनी ती हटवली. त्यांनी ही कृती जाणून बुजून केली नाही आणि त्यांची सामाजिक भूमिका व वैयक्तिक वर्तन याआधी कधीही वादग्रस्त नव्हती. या घटनेनंतर त्यांनी स्पष्टपणे पश्चाताप व्यक्त केला आहे आणि त्यांच्या कुटुंबियांवरही सध्या अत्यंत मानसिक तणाव निर्माण झाला आहे. मात्र स्थानिक काही वृत्तपत्रांनी पक्षीय संबंध, फॉलोवर लिस्ट इत्यादी मुद्द्यांवरून अनावश्यक तर्कवितर्क लावून बातम्या प्रकाशित केल्या, जे पूर्णपणे अन्यायकारक आणि दिशाभूल करणारे आहे. निष्पक्ष भूमिका. TCN news या माध्यमामार्फत आम्ही यावर ठाम सांगू इच्छितो की देशाच्या न्यायव्यवस्थेवर आणि पुणे पोलिसांच्या तपास यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. जो खरोखर दोषी आहे त्याच्यावर कायद्याने कठोर कारवाई झाली पाहिजे, पण चुकून झालेल्या कृतीमुळे निष्पाप लोकांची मानहानी होऊ नये याचीही जबाबदारी आपली सर्वांची आहे. शेवटी मी निवेदक म्हणून एवढेच सांगू इच्छितो की महिलांचा अपमान करणारी कोणतीही पोस्ट ही आपल्या समाजाच्या नैतिक अधःपतनाचे लक्षण आहे. आपण सर्वांनी समाजात महिला सन्मानाची परंपरा जपावी, पण त्याचबरोबर कुणी अनवधानाने चुकून शेअर केलेली पोस्ट डिलीट करून आपली चूक मान्य करत असेल तर त्यांच्यावर आरोप लावताना संवेदनशीलता ठेवली पाहिजे. न्यायालयाने व पोलिसांनी योग्य निर्णय घ्यावा हीच प्रामाणिक अपेक्षा आहे. आपल्याला हे बातमीपत्र आवडले असेल तर नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या नवीन घडामोडींसह. शुभरात्री.